नमस्कार, मी स्नेहल. घाईच्या वेळी पटकन बनवता येतील अशा सहा दिवसांच्या सहा रेसिपी आपण बघत आहेत. पहिली रेसिपी आहे आपले हिरवे वटाणे. इथे आपण चार ते पाच तास भिजवून वटाणे घेतलेले आहेत आणि आता ते वटाणे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याकरता आपण एक कांदा घेतलाय, टॅमॅटो घेतलाय, आल्याचा तुकडा, एक मिरची आणि चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता जे आपण वटाणे घेतलेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊ आणि मग त्याचे आपल्याला त्याच वाटणामध्ये आपण एक मिरची टाकले, आल्याचा तुकडा, चार ते पाच लसूणच्या पाकळ्या टाकायच्यात आणि हे वाटण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं भरडसं वाटण आपण हे करून घेतलं आहे आणि मग एका भांड्यामध्ये म्हणजे कुकर घेतला आहे आपण आणि त्या कुकरमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आणि जो आपण एक कांदा घेतलेला आहे कापून तो कांदा इथे टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि चांगलं असं परतून घ्यायचं. कांदा परतून झाल्यावरती त्यामध्ये आपण हळद टाकले, तिखट मसाला चवीनुसार टाकायचा, थोडीशी काश्मीरी मिरची टाकायची म्हणजे मग कलर छान चांगला येतो. आता इथे आपण दोन चमचे तिखट मसाला, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला टाकलाय आणि आता हे चांगलं परतून घेतलंय. त्यामध्ये आपण जो टॅमॅटो कापून घेतलाय तो का टॅमॅटोसुद्धा यामध्ये ॲड केला आणि जे वाटण आपण भरडसं करून घेतलंय ते वाटणसुद्धा आपल्याला इथे टाकायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण. त्यामध्ये जे आपण मिक्सरच्या भांडं घेतलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी इथे ॲड केलं आहे. आता इथे तुम्हाला किती पाणी हवं आहे त्यानुसार इथे पाणी ॲड करा, म्हणजे जशी रेस रस्सा किंवा ग्रेव्ही पाहिजे तसं पाणी ॲड करायचं आणि कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या घ्यायच्या. आता वाटाणे आपण भरड केल्यामुळे ते लगेच शिजतात आणि ही अशी आमटी तुम्ही भातासोबत भाकरीसोबत मस्त अशी खाऊ शकता. तर कशी वाटली पहिली रेसिपी? आता आपण दुसरी रेसिपी बघूया. आता दुसरी रेसिपी आहे आपल्या अळूचं फतफदं म्हणजेच अळूची भाजी. आता आमच्याकडे त्याला अळूचं फतफदं म्हणतात, तुमच्याकडे काय बोलतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता इथे आपण अळू घेतलेले आहेत आणि ते असे त्याच्या पूर्ण अशा शिरा काढून घ्यायच्या. इथे आपण पावसाळी अळू घेतलेले आहेत, पूर्ण शिरा काढून घ्यायच्या, मग ती देठं आणि अळूची पानं कापून घ्यायची, बारीक कापून घ्यायची. आपण आधीच अळू स्वच्छ धुवून घेतलेले होते, पण तरी परत म मी एकदा ते धुवून घेतले आणि मग कुकरच्या भांड्यामध्ये आपण ते टाकायचे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचे. मी इथे चिंच टाकलेली आहे, कारण पावसाळी अळू हे खाजवतात म्हणून त्यामध्ये चिंच टाकले.
चणा डाळ मी दोन तास भिजत ठेवली होती आणि ती यामध्ये टाकलेली आहे. एका ग्लासामध्ये मी शेंगदाणे टाकलेले आहेत आणि त्यात पाणी टाकून ग्लास असा उभा करून ठेवला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं इथे. आणि याच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्यात. थोडंसं मी तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्याने काय होतं, भाजी उतू येत नाही. आता हे झाकण लावून आपण कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे ही भाजी मस्त शिजते. चा-, तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर मी असा ग्लास बाहेर काढून ठेवला आहे आणि मग रव रवी घ्यायची आणि रवीनी ही भाजी चांगली घुसळून घ्यायची. ही भाजी तुम्ही जेवढी घुसळून घ्याल तेवढ्या या भाजीची चव ही वाढते. त्यामुळे रवीने चांगली घुसळून घेतली. मग जे शेंगदाणे होते ते यामध्ये ॲड केले. आता इथे लसूण घेतलेला आहे. लसूण थोडासा जास्त घ्यायचा, चांगला खलबत्त्यामध्ये असा चेचून घ्यायचा. मी कढईमध्ये तेल टाकून आता हा लसूण जो घेतला आहे तो टाकायचा आहे आपल्याला. इथे जिरा मोहरी टाकायची आपण फोडणीसाठी आणि जो लसूण आपण चेचून घेतला आहे तो लसूण इथे फोडणीला द्यायचा. आणि जास्त लसूण टाकल्यामुळे ही भाजी आणखीन छान लागते. आता इथे आपण कढीपत्तासुद्धा वापरत आहे. कढीपत्ता टाकायचा, लसूण टाकला, लसूण चांगला परतून झाल्यावर त्यामध्ये हळद टाकले, तिखट मसाला. आता ही भाजी जास्त तिखट नसते त्यामुळे मसाला इथे थोडा कमी वापरायचा आणि चांगलं असं परतून घ्यायचं. मग जी भाजी आपण रवीने घुसळून घेतले म्हणजे बारीक करून घेतले ती यामध्ये ॲड करायची आणि याला चांगली उकळ म्हणजे येऊन द्यायची. त्यामध्ये चवीनुसार गूळ टाकलेला आहे मी. चिंच आणि गूळ टाकल्यामुळे ही भाजी खूप अप्रतिम अशी लागते आणि शेंगदाणे टाकल्यामुळे तर आणखीनच छान लागते. तर ही दुसरी आपली आळूची भाजी कशी झाली आहे नक्की मला कमेंट करून सांगा. Thank. आता तिसरी भाजी रेसिपी आपण बघत आहे. तिसरी रेसिपी आहे आपली छोले. आता छोले करण्यासाठी आपण इथे कढईमध्ये मी कांदा भाजत ठेवलेला आहे, कारण आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आणि जे छोले आहेत हे चार ते पाच तास मी भिजवून घेतलेले आहेत. आता पहिले आपण वाटण करून घेऊ. इथे कांद्यामध्ये टॅमॅटो टाकलाय आणि चांगलं असं परतून घ्यायचं. त्यामध्ये थोडेसे एक चमचा धणे टाकलेले आहेत, एक चमचा जिरं टाकायचं आणि पुन्हा ते परतून घ्यायचं. आता जे छोले आहेत भिजवलेले ते धुवून घेतलेत आणि कुकरमध्ये मीठ टाकून त्याला आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्यात, म्हणजे ते शिजवून घ्यायचेत आपल्याला. आता हे जे वाटण आहे ते थोडं थंड झालेलं आहे आपलं कांद्याचं. आता ते आपण मिक्सरला फिरवून घेऊ. इथे मी काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या वाटणामध्ये टाकायच्यात आपल्याला. आप-, आता हे जे आहे ते छोले आपले भिजलेले शिजलेले आहेत, ते आता आपण bhaji करून घेऊ. इथे कढईमध्ये कांदा टाकून त्यावरती जे वाटण आपण करून घेतलंय ते वाटण टाकायचं आणि मस्त अशी याला उकळ येऊन द्यायची. आणि मग त्याच्या उकळ आल्यावरती आपण जे छोले घेतलेत शिजवून ते यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. आणि मस्त अशी ही छोल्याची bhaji एक चांगला उकळ येऊन द्यायचा, कोथिंबीर टाकायची. ही bhaji तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा लंचसाठी पण बनवू शकता. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत अगदी अप्रतिम अशी लागते. थोडंसं चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकून ही bhaji आपण आपली ही छोलेची bhaji झालेली आहे. आता चौथी रेसिपी आहे आपली मोड आलेले मूग. ही आपण जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहेत. आपण एरवी मुगाची bhaji तर नेहमीच करत असतो, पण ही पा पद्धत जी आहे ती थोडीशी वेगळी आहे. इथे मोड आलेले मूग घेतलेत, ते मिक्सरच्या भांड्यात टाकलेत, त्यामध्ये दोन मिरच्या टाकल्यात, लसूण टाकलाय, आलं टाकलंय आणि ते मिक्सरला फिरवून घ्याय घेतलंय. त्यामध्येच मी गरम मसाला, हळद टाकले आणि मीठ टाकलंय. परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलंय. आता हे जे वाटण आहे आपण मिक्सरला फिरवून घेतलंय, या हे एका भांड्यामध्ये पाणी तापत ठेवलंय मी आणि त्यामध्ये आपण तेल लावून ते उकडण्यासाठी ठेवलंय. ज्या पद्धतीने वडी ठेवतो त्याच पद्धतीने आलं लसूणची पेस्ट घेतले, कांदा कांद्याची सुद्धा मी पेस्ट करून घेतले, टॅमॅटोची पेस्ट करून घ्यायची आपल्याला आणि कांदा खोबरं यांचं मी कांद्याचं वाटणसुद्धा करून घेतलेलं आहे. या वाटणाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, हे वाटण कसं बनवायचं ते. या वाटणापासून तुम्ही खूप साऱ्या भाज्यासुद्धा बनवू शकता. आता जी कांद्याची पेस्ट करून घेतली ती तेलामध्ये टाकायची आणि चांगली अशी परतून घ्यायची. आपले हे जे मुगाचे वडे आहेत ते मस्त असे शिजलेत दहा मिनिटामध्ये आणि कांद्याच्या पेस्टमध्ये आता आपण आलं लसूणची पेस्ट टाकली आणि परत एकदा ते तेल सुटेस्तोवर परतून घेतली. मग त्यामध्ये आपण टॅमॅटोची जी पेस्ट करून घेतली ती पेस्टसुद्धा यामध्ये ॲड केली आणि परत एकदा चांगला परतून घेतला तेल सुटेपर्यंत. मग त्यामध्ये हळद टाकले, गरम मसाला, तिखट मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची टाकायची आणि मग परत एकदा चांगलंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. ही मोड आलेल्या मुगाची ही रेसिपी तुम्ही अजून पुन कधी केली नसेल पण आज नक्की करून बघा. आणि ही रे एक वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे, अगदी अप्रतिम अशी ही चवीला लागते, त्यामुळे नक्की करून बघा. आता जे कांद्याचं वाटण आपण करून घेतलंय हे वाटणसुद्धा ता इथे टाकायचं आहे आपल्याला आणि परत एकदा मस्त असं परतून घ्यायचं. या कांद्याच्या वाटणापासून तुम्ही खूप साऱ्या भाज्या बनवू शकता. अगदी नुसत्या वाटणापासून खूप भाज्या बनतात. आता इथे चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि परत एकदा तेल सुटेस्तोवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. वाटणाला चांगलं तेल सुटलं की मग त्यामध्ये आपल्याला चवीनुसार इथे तुम्हाला किती ग्रेव्ही हवी त्यानुसार इथे पाणी ॲड करायचं. ही भाजी तुम्ही सुकीसुद्धा करू शकता आणि टिफिनलासुद्धा देऊ शकता. मला इथे थोडासा रस्सा हवा आहे, म्हणजे ग्रेव्ही हवी आहे, म्हणून मी थोडं पाणी जास्त टाकलं आहे. आता हे चांगलं उकळल्यावरती आपण जे मोड मुगाचे वडे केलेले आहेत, मोड आलेल्या मुगाचे वडे, ते यामध्ये आपल्याला सोडायचे. आणि इथे आपली ही मस्त मोड आलेल्या मुगाची अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. इथे थोडीशी मी काश्मीरी मिरची मेथी टाकले, कसुरी मेथी टाकलेली आहे आणि जे मोड आलेले मुगाचे वडे केले ते इथे आपण सोडून घ्यायचे. परत एकदा त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि ही भाजी एवढी अप्रतिम लागते ना की कोणी ओळखणारच नाही की कसली भाजी केलेली आहे. अगदी हॉटेल स्टाईल ही भाजी तयार होते, मोड आलेल्या मुगाची वड्यांची भाजी. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपली पाचवी रेसिपी आहे घोसाळ्याची भाजी. घोसाळ्याला तुमच्याकडे काय बोलतात हे सुद्धा मला सांगा. आता ही मस्त घोसाळी कवळी कवळी आहेत, त्यामुळे ती अगदी सहज कापली जातात. थोडेसे त्याचे मध्ये असे जसे आपण वांग्याला जसं चिरा पाडून घेतो तसे याला चिरा पाडून घेतल्यात. थोडेसे एकदा पाण्यामध्ये धुवून घेतले आणि जे कांद्याचं वाटण मी घेतलं आहे, कांद्याच्या वाटणाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता ह्या कांद्याच्या वाटणापासून खूप साऱ्या भाज्या बनतात, म्हणूनच हे वाटण मी नेहमी असं बनवून ठेवत असते. आणि इथे हे वाटण घेतलं आहे, त्यात मसाला टाकला आहे, चवीनुसार म मसाला, हळद, गरम मसाला, मीठ सर्व असं टाकायचं. दोन चमचे शेंग शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हिंगसुद्धा यामध्ये टाकलं आहे. हे वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण घोसाळी घेतली ती घोसाळी या वाटणामध्ये भरून घ्यायची आणि हे घोसाळ्याचं भरीत एवढं अप्रतिम लागतं, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होते. त्यामुळे तुम्ही सकाळच्या जर घाईच्या वेळेत अशी भाजी टिफिनला बनवू शकता, कारण हे वाटण जर तुम्ही बनवून ठेवलं रात्रीच आणि मस्त अशी ही पाच मिनिटांमध्ये तुमची भाजी तयार होते. कधीकधी आपल्याला सकाळी सकाळी खूप घाई असते, अशा वेळेस ही भाजी तुम्ही पटकन बनवू शकता. आता यामध्ये हे वाटण भरून घ्यायचं आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आपण आणि तेलामध्ये ही घोसाळ्याची भाजी वाफेवरतीच बनवून घ्यायची. मी सर्व घोसाळी अशी भरून घेतलेली आहेत.
आता ही कढईमध्ये तेल टाकते आणि तेलामध्ये जिरा मोहरी टाकून कढीपत्ता टाकायचा आणि मस्त अशी ही घोसाळ्याची भाजी आपण इथे बनवायला घेतलेली आहे. ही घोसाळी एक एक करून या तेलामध्ये सोडायचीत आपल्याला आणि यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा, घो कारण घोसाळी जी आहेत ती कवळी आहेत ना, म्हणून यामध्ये नुसती वाफेवरतीच ही भाजी खूप छान लागते. तर अशा पद्धतीने घोसाळ्याची भाजी एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा या भाज्या या रेसिपीज कशा झाल्यात ते. आता आपली सहावी रेसिपी आहे दही भेंडी. आणि दही भेंडी ही रेसिपी पण रेसिपी पण एवढी अप्रतिम आहे, हॉटेल स्टाईल ही आपली दही भेंडी होतात. आता इथे भेंड्याचे चार तुकडे करून घेतलेले आहेत, मध्ये फक्त मध्ये कापून घेतलेत आणि एक एक इंचाचे तुकडे असे करून घेतलेले आहेत. इथे थोडंसं आपण वाटण करून घेऊ. इथे मी एक टॅमॅटो घेतला आहे, चार ते पाच मिरच्या घेतल्यात, आलं, लसूण आणि कोथिंबीर टाकून याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता यामध्येच मी थोडंसं दहीसुद्धा टाकते. तीन ते चार चमचे दही घेतलेलं आहे. दही शक्यतो ताजं वापरा. आता पॅ पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये जिरं मोहरी टाकून कढीपत्ता टाकून जी भेंडी आपण मध्ये मध्ये चिरून घेतली ती इथे टाकून मस्त अशी परतून घ्यायची. हे आपलं वाटणसुद्धा तयार आहे. आता ही भेंडी चांगली परतून घेतली, मस्त अशी खरपूस परतून घ्यायची, म्हणजे आपली जी भाजी आहे अजिबात चिकट होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही भाजी कराल तर कधीच भाजी तुमची चिकट होणार नाही. आता त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल आहे आणि जिरं मोहरी पण आहे, तर त्यामध्येच आपण थोडंसं आणखीन तेल टाकलं आहे आणि कांदा टाकायचा, तिखट मसाला, हळद, गरम मसाला हे टाकून हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा आणि मसाला एकजीव झाला पाहिजे असं चांगलं परतून घ्यायचं. इथे काश्मीरी मिरचीसुद्धा मी टाकलेली आहे. काश्मीरी मिरचीमुळे आपल्या भाजीला मस्त असा कलर येतो आणि अगदी हॉटेल स्टाईल आपली ही भाजी तयार होते. ज्यांना कोणाला भेंड्याची भाजी आवडत नाही ते आवडीने ही भेंड्याची भाजी खातील. आता जे वाटण घेतलं आहे आपण करून ते वाटण यामध्ये टाकून मस्त असं परतून घ्यायचं. वाटणाला चांगलं तेल सुटून द्यायचं. वाटणाला तेल सुटेपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे म्हणजे आपलं वाटण आणखीन चांगलं शिजलं जातं. आता वाटणाला तेल सुटल्यावर आपण जी भेंडी परतून घेतली ती भेंडी यामध्ये ॲड करायची आणि मस्त अशी इथे आपली ही भेंड्याची दही भेंडी रेसिपी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या या सहा दिवसांच्या सहा भाज्या कशा वाटल्या तुम्हाला हेही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करत जा, कारण कमेंट वाचायला खूप आनंद वाटतो आणि तुमच्या ज्या नवीन नवीन सूचना असतात त्यासुद्धा ऐकायला मला आनंद वाटतो. तर आपल्या ही दही भेंडीसुद्धा इथे तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरी